नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग,खरपूस असे रताळ्याचे काप करणार आहोत, तेही अजिबात पाण्याचा न वापर करता, आणि त्यासोबत एक छान अशी टेस्टी चटणी सुद्धा येथे झटपट बनवून तयार होणार आहे. तर चला तर वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. त्यासाठी येथे दोन रताळी घेतलेली आहे. वजनी माप ह्याचं दोनशे पन्नास ग्रॅम घेतलंय. आता हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळेला ह्याला माती वगैरे लागलेली असते आणि कापताना सुद्धा व्यवस्थित बघूनच कापायचं आहे, कारण यामध्ये बऱ्याच वेळेला कीड लागलेली रताळी सुद्धा असतात. तर स्वच्छ धुतले की याप्रमाणे आपण ह्याचे असे चाकूच्या साहाय्याने काप करून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार छोटे मोठे काप आपण ह्याचे करून घेतले तरी सुद्धा चालू शकतील, परंतु शक्यतो पातळच काप करायचे आहे, म्हणजे ते पटकन तुपावर शिजतात. आता हे कट करून झाले की पुन्हा आपण ह्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीलाच हे रताळी धुवून घेतली होती, परंतु याला चिखल जो लागलेला असतो, माती लागलेली असते, तो एका धुण्यात व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे पुन्हा आपण याला स्वच्छ करून घेतलेला आहे. बोटाच्या साहाय्याने हे बघा याप्रमाणे व्यवस्थित याला साफ करून घ्यायचंय. रताळे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, भरपूर यामध्ये पौष्टिक असे गुणधर्म असतात. उपवासाच्या दिवशी किंवा इतर दिवशी सुद्धा हे दिवसभर आपल्याला ऊर्जा देण्याचे काम करत असतात. आता एका कढईमध्ये आपण साजूक तूप टाकून घेऊया, दोन ते तीन चमचे, आणि तूप व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम करून झालं की यामध्ये आपण जे कट करून घेतलेली रताळी आहे ती अशी लावून घ्यायची आहे किंवा ठेवून द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक एक करून सर्व काप आपण अशाच पद्धतीने येतोय कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. आता पुन्हा यावरती दोन चमचे मी साजूक तूप सोडून घेतलंय. तर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनी झाकण खोलून बघून आपल्याला हे आलटून पलटून घ्यायचे आहे. हे बघा, आपण यामध्ये आज अजिबात पाण्याचा वापर न केल्यामुळे ही रताळी अगदी खमंग अशी खुसखुशीत होतात आणि खायला सुद्धा फार टेस्टी लागतात. हे बघा, सात ते आठ मिनिटात आपले ही रताळीचे काप व्यवस्थित असे गोल्डन कलर आलेला आहे आणि खमंग,खरपूस असे फ्राय झालेले आहे तुपामध्ये. आता हे साईडला ठेवून देऊया आणि यासाठीची अगदी सोपी चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा मीठ, अर्धी वाटी शेंगदाणे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण. आता सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ एक एक करून आपण.
आता मिरचीचं प्रमाण यामध्ये थोडंसं जास्तच ठेवायचं आहे, कारण आपण जी तुपात फ्राय केलेली रताळी आहे ती चवीला गोड लागतात. आता थोडंसं अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं सुद्धा टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण ही छान याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. हे बघा, आपण बघू शकता एकदम बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता पुन्हा कढईमध्ये साजूक तूप टाकून घेतलंय मी. आता दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान असं गरम झालं कडकडीत की यामध्येच आपण शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि याला फारही वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटात ही चटणी किंवा आपण ह्याला आमटी सुद्धा म्हणू शकतो तयार होते आणि खायला सुद्धा फार टेस्टी अशी लागते. ह्याला दोन ते तीन उकळ्या काढून घेणार आहोत आपण. छान अशी उकळी आली की याचा वेगळा छान असा सुगंध सुद्धा सुटतो. हे बघा, झटपट आपली आमटी सुद्धा बनून तयार झालेली आहे. तर आमटी आणि रताळीचे काप हे खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट असे लागतात आणि मिनिटात बनून तयार होतात. सोबत भरपूरच पोषक गुणधर्म असल्यामुळे उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी आपल्याला हा उत्तम पर्याय आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे रताळ्याच्या कापावर आपण ही चटणी टाकून खाण्यासाठी दिली तर सर्वांना नक्की खूप आवडेल. ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.